नेऊ काय रेसिपी सांग की आता. चल.
काल सांगितले ना वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. मग काय काय घेतलं, बनवायचं कसं सांग की. तुझ्या हाताची वांग्याची भाजी मस्त होती ना. हम्म?
अयो.
वा वा, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी. तुला खायची का नाही वांग्याची भाजी?
<laughs>
आमची भाजी होईपर्यंत ती उपाशी राहील. कपडे काय होती उन्हात आणाची. हा.
आधी ना मी दोन कांदे भाजून घेतले, म्हणजे चुलीमध्ये. हा, दोन कांदे
किती? दोन कांदे भाजून घेतले.
चुलीमध्ये.
चुलीमध्ये घातले का?
हम्म. टॅमॅटो पण चुलीत भाजला.
सगळे चुलीत भाजलं, सगळे चुलीत घालवलं.
टॅमॅटो चुलीत भाजला. त्यानंतर खोबरं, अद्रक, लसूण आणि शेंगदाणे ते तव्यावर भाजल्या.
ओके.
नंतर मिरच्या आणि कोथिंबीर अर्धी गड्डी टाकली पूर्ण.
दहा रुपयाची.
दहा रुपयाची एक, त्यातून अर्धी पूर्ण.
ओके.
एवढा मसाला काढायचा आता आपल्याला. येऊ का मी मसाला काढून?
तू ये.
वांगे कापून ठेवले, आपल्या शेतातले वांगे हे गावरान शेतातले बरं.
हे गावरान वांगे आहेत सगळे. मग गावरान शेतातच उगवतात ना, का घरा उगतात?
किती भारी दिसतंय ते वांगे.
हम्म, मस्त भाजी होणार आहे आज. पण मला तोंड आले नाही, मी खाऊ नाही शकत.
मी जास्त तिखट नाही बनवत.
नॉर्मल बनव. ओके, न्यू येईपर्यंत आपण थांबूयात. चला तर आता नेऊचं झालाय ग्राइंडर करून, ग्राइंडर मसाला ग्राइंड करून, बराबर ना ग नेऊ? आता मस्त वांगे
वांगे काय करायचे आता?
वांगे कढईत टाकायचे.
फ्राय करायचे.
अरे तुझ्यासारखं नका टाकू तुम्ही, ती चांगली नाही, फास्ट टाकते. तुझ्या साईडला येतो नाही, मी त्या साईडला जातो.
ओके.
वांगे दाखवतो. उड माझ्या अंगावर, सांभाळा माझ्या अंगावर उडन.
नाही
मस्त वांगे फ्राय करून घ्यायचे हा ना नाही?
हम्म.
वांग फ्राय केलं ना म्हणजे शिजायला टाइम नाही लागत, खायला पण मस्त लागत. काय करताय?
तिकडे हो.
आधी बसले होते ना, कशाला इकडे होते नाही करताय.
Go there. I am here. <laughs> वांगे झाले फ्राय. दिसत नाही तुम्हाला वांगे? हे आमच्या नेहूची पद्धत आहे बनवायची. झाले नेऊ? मस्त फ्राय झाले. अजून तसेच खायचे. मीठ मसाला टाकायचा आणि खाऊन टाकायचे.
मसाला काढून झाला आपला,
हम्म आता मसाला टाकला कढईत. हळू ते पकड, ते पकडीने पकड.
पकडायची गरज नाही लागत.
मसाला तर तुम्ही बघितला मागाशीच काय केला ते. सगळ्यांना माहिती मसाला काय करतात.
सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते बनवायची,
हो डार्लिंग.
माझी पद्धत मी दाखवते.
चुलीवरची वांग्याची भाजी किती भारी होती.
मला अजून आंघोळ करायची.
<laughs> किती वाजले माहिती का तुम्हाला?
किती वाजले?
दोन वाजले.
हो दोन वाजू दे, पण चांगलं भाजले मला जोरात.
काय वाजलं?
टोप
<laughs>
लाव हाताला.
हा मीच तुला.
मग आता बघ फोड येते का नाही इथं.
आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या, त्यामुळे आपण मसाले कमी टाकणार आहे याच्यात.
काय
मसाले टाकायचे आता सगळे.
तू कोणते कोणते मसाले टाकते सांग बरं. काय उलट काय पकडले? <laughs> संडे मसाला. संडे मसाला कुठे भेटतो?
संडे मसाला थोडासा टाकायचा,
आज संडे नाही ना.
नंतर मटन मसाला,
मटन मसाला पण टाकते प्रत्येक भाजीत. थोडा थोडा टाक.
नंतर गोडा मसाला,
गोडा मसाला.
लाल मिरची पावडर.
ए एवढा मसाला नको टाकू, तिखट होईन ते कालवण.
नाही होत.
हळद. एवढे मसाले टाकले तिखट होईन, करू नको मला. मस्त झणझणीत भाजी करणार नाही आता. गरम व्हायला लागले नुले.
हम्म.
आता हे मस्त हलवून घ्यायचं भाजी. मसाल्यामध्ये मसाला हलवून घेतला.
जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजायचा मसाला.
आता तेल कधी सुटायचं त्याला? तेल टाकल्याशिवाय कधीच कसं सुटन?
तेल टाकलंय ना मी, तुम्ही पाहिलं नाही का?
सुटलं नाही तेल सुटलं
नाही सुटलं, नाही सुटलो.
हा दिसतंय की मला तेलकट तेलकट उडायला लागलं बाबा ते. चुलीवर एकदम आता न्यू प्रॉपर झाले आता.
हो ना, पडताय. आलेच पाणी हो ना.
नको येऊ.
भाजी तुम्ही करता का?
हो बाबू, आंघोळीला पाणी उतरव.
सुटलं नाही तेल आता बघ. अब तुमको ही देख के सांसें चलती है चलती है सनम. हम्म, हम्म, हम्म. तेरे इश्क में डूबा रहे ए दिल ये परेशान. टाक ना वांगी.
का?
मग माझा हात दुखायला लागला ना. वा वा वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, वा वा वांग्याची भाजी. त- तेल सुटायचं म्हणजे तरी तरी येते ना नेऊ.
हम्म.
मला कसं काय माहिती. नऊ सुकलं झालं बघ, तेल आलं बघ त्याला.
मिठाचा डबा देता का मला?
मीठ मीठ टाकायचं विसरले किती.
तसं नंतर टाकू.
त्याच्यामध्ये भरायला पाहिजे होतं नेऊ वांग्याच्या मध्ये.
त्याच्यामध्ये भरलं आणि ते असं बी केलं तर ते एकच होतं.
बाबू
<laughs> माझ्या बघून नुसतं हसतं ते मी हसलं.
हम्म.
थांब, तुला पाणी पिऊ.
जा पाणी आण लवकर.
इथं बस.
उघडं थोडं पाणी दे ग मला पण.
मला माहिती होतं कोणतरी यायची वाट बघत होती, तू उगाच आली पाणी घ्यायला.
का धर.
आळशी. अरे इथं कांबारट दुखायला लागलं.
माझ्या पिलूला दे आधी, तुला पुचकी लागली. माठातलं आणलं, माठातलं काय आणलं?
आता गरमच होणार आहे आता ना नाही. जास्त पातळ नको करू नये. आता ही शिजवत ठेवायची आपल्याला भाजी. शिजल्यावर बघू कशी होते आता आपण.
पाणी दे ना अजून.
नको नेऊ.
वांगे शिजणार आहे मग नंतर ते होती बरोबर. नको नेमकं काय.
ए तुला स्वयंपाक करा मी शिकवलं का कोणी शिकवलं?
हम्म, हे
थांब ना.
उठ नाही चल पाटकेनी.
का
मीठ राहिलं, मीठ टाक.
नाही तर बिना मिठाची.
बरं झालं नाश्ता करून गेलतो मी. मम्मीने काय चारलं पण ना मला बाहेर.
मम्मीला चारलं पाहिजे का मम्मीला तुला चारलं पाहिजे?
पैशावाली पार्टी येते आता. हा ना ग, हा ना मम्मी, पैशावाली पार्टी आता मम्मी.
पप्पाच्या इथे नको घेऊ. हो, देतो ते. पप्पाच्या इथे तुझ्या नको घेऊ. सोड.
कुठे इकडे काय कोथंबीर आण थोडी जा. हे बघ
राम ना.
धारा सुटल्यात मला.
अब तुमको ही देख के सांसें चलती है.
रडतोय का गाणं बाई?
कुठं आहे ग?
फ्रीज मध्ये बघ ना.
फ्रीज मध्ये नाहीये.
नाही जाऊ दे, संपलास मग.
ही ही
तिथून पोलपाट घे भांड्यात.
अरे तशी टाक अख्खी. हे आले घेंगळी घेंगळी गाळ गाळ.
धरा.
ए तू माझा कवर घेऊन जाऊ नको कुठं, फोनचा कवर तिथं ठेवू जागे.
चल गाणू. अग ग ग ग ग चल चल.
झाली आपली वांग्याची भाजी शिजाई ठेवली, आता शिजल्यावर दाखवून येऊ. हम्म? ओके, तोपर्यंत तू आराम कर. आपली भाजी ना का नेऊ नेऊ आता. अगा भाजी तुम्हाला दाखवतो कशी झाली मस्त. आता वाढल ती नेऊ मला मस्त जेवून घेतो मी. कांदा बिंदा दे मस्त नेऊ. ओके, नेऊची आजची भाजी लय भारी आवडते मला.
चुलीवरच वांग.
चुलीवरचं वांग आणि बनवणार होतं चोंग.
काय भाकर देऊ का चपाती देऊ?
चल ना भाकर दे मला. चलो friends, bye bye. New bye bye new.
Bye bye.
इधर देख के बोल.
Bye bye.